बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांची दुसरी यादी आज जाहीर करण्यात आली. त्यामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सरुडकर पाटील मशाल चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघात महाविकास आघाडी, महायुती, वंचित बहुजन आघाडी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना असा चौरंगी सामना होणार आहे. यावेळच्या लोकसभेच्या निवडणुकीत उमेदवारांची यादी हाच मोठा घोळ बनलाय. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात बऱ्याच चर्चेनंतर महायुतीनं धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर केली आहे, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांची उमेदवारी नक्की आहेच. दरम्यान वंचित बहुजन आघाडीनं DC Patil यांना उमेदवारी देऊन निवडणुकीतील चुरस वाढवली. त्यानंतर महाविकास आघाडीकडून आज उद्धव ठाकरे यांनी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी जाहीर केली. गेले काही दिवस राजू शेट्टी महाविकास आघाडीचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते, पण उद्धव ठाकरे यांनी मशाल चिन्हावर निवडणूक लढवा अशी अट राजू शेट्टी यांच्यासमोर ठेवली होती. त्याला शेट्टी तयार नव्हते. अशा परिस्थितीत आज उद्धव ठाकरे यांनी सत्यजित पाटील सरुडकर यांना मशाल चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरवलं. त्यामुळे हातकणंगले मतदारसंघात चौरंगी लढत होणार हे स्पष्ट झालं. मतविभागणीचा विचार करता सरुडकर यांची उमेदवारी राजू शेट्टींना अडचणीत आणणारी ठरू शकते. दरम्यान सत्यजित पाटील सरुडकर यांना उमेदवारी मिळताच त्यांच्या समर्थकांनी निवासस्थानी शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केलेला विश्वास सार्थ ठरवू आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून विजयी होऊ असा विश्वास सत्यजित पाटील यांनी व्यक्त केला.
पहिल्यांदा मी महाआघाडीचे तिन्ही प्रमुख पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटांचा आणि काँग्रेस पक्ष, या तिन्ही पक्षाच्या सर्व प्रमुखांना, आमचे आदरणीय उद्धव ठाकरे साहेब असतील, बाकीचे सगळे प्रमुख असतील, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणी मला ह्या इलेक्शनला ही मोठी संधी उपलब्ध करून दिली. आणि त्यांना मी एवढंच सांगेन या माध्यमातून की त्यांनी आमच्यावर जे विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी 100% पात्र राहीन आणि ह्या सगळ्या घटक पक्षांच्या, सर्व मित्रपक्षांच्या सामुदायिक प्रयत्नाच्या माध्यमातून आम्ही चांगल्या प्रकारे इलेक्शनला सामोरे जाऊ आणि आम्हाला चांगला निकाल लागण्याची अपेक्षा आहे.